होळीच्या अग्नीत जळून जावो निराशाची छाया काळी, एकमेकांचे तोंड गोड करू देऊनी पुरणपोळी, आनंदाने भरून जाऊ दे सर्वांची झोळी, लवकरच येत आहे रंगाची होळी. मराठी वर्षाची सांगता होताना साजरा होणारा मोठा सण म्हणजे होळीचा सण. संपूर्ण भारतात वेगवेगळ्या पद्धतीने होळी साजरी केली जाते. मराठी वर्षाचा शेवटचा महिना म्हणजे फाल्गुन महिना. फाल्गुन पौर्णिमेलाच होळी हा सण येत असतो आणि होळी म्हणजे रंग, प्रेम आणि वसंत ऋतूचा उत्सव. या सणादरम्यान लोक जे आहेत तर ते एकत्र येतात आणि होळी साजरी करत असतात. हिवाळ्याचा शेवट आणि वसंत ऋतूची सुरुवात दर्शवणारा सण म्हणजे हा होळीचा सण, जो फाल्गुन पौर्णिमेला म्हणजेच हुताशनी पौर्णिमेला येत असतो. हा सण 5 दिवस साजरा केला जातो. होळीपासून रंगपंचमीपर्यंत हा सण साजरा करतात. परंतु होळी आणि होळीच्या दुसऱ्या दिवशी धुलीवंदन तर या 2 दिवसांना अतिशय महत्त्व आहे. धुलीवंदन म्हणजे जमिनीला, आपल्या मातीला नमस्कार करण्याचा दिवस. तर असा हा जो होळीचा दिवस आहे तर या दिवशी आपण होळीमध्ये नारळ अर्पण करत असतो. परंतु नारळ अर्पण करताना तो आपल्याला योग्य पद्धतीने अर्पण करायचा आहे. तसेच कोणत्या प्रकारचा नारळ हा होळीमध्ये चुकूनही अर्पण करायचा नाही, अन्यथा आपल्याला कोणतंही फळ मिळणार नाही. अशी संपूर्ण जी माहिती आहे तर ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. होळीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. स्नान वगैरे आटोपून स्वच्छ वस्त्र आपल्याला परिधान करायचं आहे. चुकूनही काळ्या रंगाचं वस्त्र परिधान करायचं नाही, कारण ठराविक दिवशी ठराविक तिथींना सणावारांना काळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते घालणे आपल्याला शक्यतो टाळायचे आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये धार्मिक विधींमध्ये पूजेमध्ये काळा रंग जो आहे तर तो अशुभ सांगितलेला आहे आणि म्हणून काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करणे आपल्याला टाळायचं आहे. त्यानंतर आपल्या देवघरातील सर्व देवांची आपल्याला पूजा वगैरे करायची आहे आणि होळी दहन जे आहे तर ते आपण रात्री करत असतो. तर होळी दहनाच्या वेळेला आपल्याला एक नारळ जो आहे तर तो होळीमध्ये अर्पण करायचा आहे. होळी दहन जेव्हा आपण करतो तेव्हा त्या पेटत्या होळीमध्ये, त्या होळीच्या पवित्र अग्नीमध्ये आपण वेगवेगळ्या वस्तू अर्पण करत असतो आणि त्यापैकी एक वस्तू म्हणजे नारळ. नारळ जो आहे तर तो आपण अर्पण करताना 99% लोक जे आहेत तर ते काही चुका करत असतात आणि अशा चुका ज्या आहेत तर त्याच आपल्याला करायच्या नाहीत आणि हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच नारळाचे काही अतिशय प्रभावी उपायसुद्धा आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. आपल्या हिंदू धर्मामध्ये पूजेमध्ये नारळ जो आहे तर तो अतिशय महत्त्वपूर्ण आहे. नारळालाच आपण श्रीफळ असे सुद्धा म्हणत असतो. तसेच नारळाचं जे झाड आहे तर त्याला कल्पवृक्ष म्हणून संबोधले जाते. मंगल कलशाची जेव्हा आपण आपल्या देवघरामध्ये स्थापना करतो तर त्यामध्ये सुद्धा आपण नारळाचा वापर करत असतो.
त्याचप्रमाणे आपण जेव्हा एखाद्या देवीची ओटी भरतो त्यामध्ये सुद्धा नारळाला महत्त्व आहे. होळीच्या दिवशी सुद्धा नारळाला अतिशय महत्त्व आहे. होळीमध्ये नारळ अर्पण केल्यामुळे आपल्याला शुभफळ प्राप्त होत असते. आपल्या जीवनातील ज्या आर्थिक समस्या आहेत तर त्या नष्ट होतात, कर्ज फिटण्यास मदत होते. आपल्या जर घराचे कर्ज असेल किंवा गाडीचे कर्ज असेल तर हे कर्ज जर आपले लवकर फिटत नसेल तर आपण या दिवशी आवर्जून होळीमध्ये नारळ जो आहे तर तो अर्पण करायचा आहे. होळी दहनाच्या वेळेला आपण जो नारळ अर्पण करतो तर तो नारळ आपल्याला नवीनच घ्यायचा आहे. चुकूनही अगोदर इतर गोष्टीसाठी वापरलेला नारळ आपल्याला घ्यायचा नाही. शेंडी असलेलाच नारळ घ्यायचा आहे, नारळ सोलून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे त्या नारळामध्ये पाणी जर असेल तर ते आपल्याला काढून टाकायचं आहे. पाण्यासह नारळ हा कधीही होळीमध्ये अर्पण करू नये. नारळाला ज्या ठिकाणी डोळे असतात तर त्या ठिकाणी आपल्याला एक होल पाडायचा आहे आणि पाणी जे आहे तर ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे पाणी आपण जरी पिऊन टाकलं तरीसुद्धा चालेल, परंतु नारळामध्ये पाणी असता कामा नये एवढी एक काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता यानंतर जेव्हा आपण होळी दहन करतो त्यावेळेला आपण होळी रचतो. वेगवेगळ्या झाडांच्या काटक्या असतील, गौऱ्या असतील तर याचा वापर करून होळी रचली जाते आणि होळी दहन जे आहे तर ते केलं जातं. आता होळीची पूजा झाल्यावर नैवेद्य वगैरे दाखवल्यानंतर मग आपल्याला हा नारळ जो आहे तर तो अर्पण करायचा आहे. आता होळीमध्ये नारळ अर्पण करण्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे तर हा नारळ आपल्याला आपल्या ओंजळीमध्ये घ्यायचा आहे. नारळाची शेंडी जी आहे तर ती समोरच्या बाजूला येईल अशा पद्धतीने घ्यायचा आहे आणि आपल्या संपूर्ण घरामधून हा नारळ आपल्याला फिरवायचा आहे. घराच्या बाहेर यायचं आहे, आपला जो मुख्य दरवाजा आहे त्याच्या बाहेर उभं राहायचं, आतील दिशेला तोंड करायचं आणि मुख्य दरवाजावरून आपल्याला हा नारळ 7 वेळेला ओवाळून घ्यायचा आहे. आणि यानंतर ज्या ठिकाणी आपण होळी दहन करणार आहोत त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. एकदा आपण आपल्या मुख्य दरवाजावरून हा नारळ ओवाळून घेतल्यानंतर पुन्हा आपल्याला घरामध्ये जायचं नाही, कारण यामध्ये सर्व प्रकारची नकारात्मकता जी आहे तर ती कॅप्चर होणार आहे. त्यानंतर हा नारळ घेऊन होळीजवळ जायचं आणि होळीमध्ये अर्पण करताना तो विशिष्ट पद्धतीने अर्पण करायचा आहे. बऱ्याच वेळेला लोक इथेच चुकतात. आपल्याला काय करायचं आहे, होळीकडे पाठ करून उभं राहायचं आहे. होळीकडे तोंड न करता आपली पाठ जी आहे तर ती होळीकडे करायची आहे आणि आपल्या उजव्या हातामध्ये हा नारळ घ्यायचा आहे आणि आपल्या जीवनातील जी समस्या आहे तर ती आपल्याला मनामध्ये बोलायची आहे आणि ही समस्या नष्ट व्हावी म्हणून आपल्याला श्रीहरी विष्णूंचं स्मरण करायचं आहे. आणि हा नारळ आपल्याला उजव्या हातामध्ये घेऊन आपल्या डोक्यावरून पाठीमागे आपल्याला होळीमध्ये टाकायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा नारळ अर्पण करायचा आहे. होळीकडे तोंड करून आपल्याला हा नारळ चुकूनही अर्पण करायचा नाही. घरातील जी करती व्यक्ती आहे तर त्या कर्त्या व्यक्तीने जरी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. तर अशा विशिष्ट पद्धतीने आणि योग्य पद्धतीनेच हा नारळ जो आहे तर तो अर्पण करायचा आहे. आता आपण या दिवशी नारळाचे काही छोटे छोटे जे उपाय आहेत तर ते उपायसुद्धा करू शकतो, ज्यामुळे आपल्या जीवनातील समस्या ज्या आहेत तर त्या नष्ट होतील. आता आपल्याला उपायासाठी लागणार आहे तो म्हणजे एक नारळ.
अगोदर बघितल्याप्रमाणे नारळ जो आहे तर तो आपल्याला सोलून घ्यायचा आहे. त्याच्यातील जे पाणी आहे तर ते पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि या नारळामध्ये आपल्याला जर शुद्ध गाईचे तूप मिळाले तर पूर्णपणे या नारळामध्ये तूप भरायचं आहे. आणि जर आपल्याला तूप नाही मिळालं गाईचं तर म्हशीचं तूप जर असेल तर त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि ते तूप आपल्याला भरायचं आहे. जर आपल्याला गाईचं पण आणि म्हशीचं सुद्धा तूप नाही मिळालं तर डालडा आपल्याला त्यामध्ये भरायचा आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर एक कोरं पान घ्यायचं, त्यावरती आपल्याला समस्या लिहायची आहे. आपली जी काही अडचण आहे, जी आपली इच्छा आहे किंवा जी आपली समस्या नष्ट व्हावी असं आपल्याला वाटतं ती समस्या थोडक्यात लिहायची आहे आणि त्या कागदाची आपल्याला घडी घालायची आहे. त्या नारळावरती तो कागद ठेवायचा आहे आणि हा नारळ आपल्याला संपूर्ण गुंडाळून घ्यायचा आहे काळ्या किंवा लाल धाग्याने. नारळाचा कोणताही भाग दिसणार नाही अशा पद्धतीने हा नारळ आपल्याला गुंडाळून घ्यायचा आहे. आपण लाल धागा वापरू शकतो किंवा काळा जरी वापरला तरीसुद्धा चालेल. आणि आपल्याला होळी दहनाच्या वेळेला काय करायचं आहे तर श्रीहरी विष्णू आणि अग्निदेवांचं स्मरण करून हा नारळ आपल्याला होळीमध्ये अर्पण करायचा आहे. यामुळे सुद्धा आपल्या जीवनातील बऱ्याचशा ज्या अडचणी आहेत तर त्या नष्ट होत असतात. आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्यासुद्धा कमी होत असतात. तर अशा प्रकारे हा सुद्धा आपण एक नारळाचा उपाय करू शकतो. त्याचप्रमाणे आपली मुले जी आहेत तर ती सतत आजारी पडत असतील किंवा जर किरकिरेपणा करत असतील, हट्टीपणा करत असतील तर एक नारळ घ्यायचा आणि 1 रुपयाचं नाणं घ्यायचं. ते 1 रुपयाचं नाणं त्या नारळावरती ठेवायचं आणि मुलांवरून आपल्याला हा नारळ 7 वेळा ओवाळून घ्यायचा आहे आणि पेटत्या अग्नीमध्ये नेऊन टाकायचा आहे. हा सुद्धा अतिशय साधा सोपा नारळाचा उपाय जो आहे तर तो आपण करू शकतो. त्याचप्रमाणे नारळावरती कापूर ठेवायचा, तो कापूर प्रज्वलित करायचा आणि मग तो नारळ होळीच्या अग्नीमध्ये अर्पण करायचा. यामुळे सुद्धा आपल्या बऱ्याचशा ज्या समस्या आहेत तर त्या नष्ट होत असतात. तर असे नारळाचे जे छोटे छोटे उपाय आहेत तर ते सुद्धा आपण करू शकतो आणि योग्य पद्धतीने आपल्याला हा नारळ जो आहे तर तो होळीमध्ये अर्पण करायचा आहे.